जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी 26 निष्पाप नागरिकांची हत्या केल्याच्या निषेधार्थ नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील पारेगाव फाटा येथे नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने कॅन्डल मार्च काढत तीव्र निषेध व्यक्त केला. या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. हातात मेणबत्त्या घेऊन त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणा दिल्या. हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत देशाच्या एकतेसाठी ग्रामस्थांनी एकत्रित येऊन आपला संताप व्यक्त केला. पारेगाव फाटा परिसरात देशभक्तीचा आणि शहीदांविषयीच्या श्रद्धेचा माहोल निर्माण झाला होता.
काल 22 तारखेला भारताचं स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी अतिशय मानवतेला काळीमा फासणारी अशी घटना घडली. त्या ठिकाणी निष्पाप असे पर्यटक फिरण्यासाठी गेलेले असताना अचानक त्यांच्यावरती जो दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि त्याच्यात जे निष्पाप जीव त्या ठिकाणी मारले गेले, अतिशय खेदजनक, अतिशय म्हणजे निंदनीय अशी ती घटना आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी संपूर्ण भारत देश या ठिकाणी त्या घटनेचा निषेध करतोय आणि त्याचाच एक पाईक म्हणून, भारताचे नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही पारेगाव फाट्याच्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी त्या घटनेचा तीव्र निषेध करतो. तसेच जे त्या ठिकाणी पर्यटक जे त्या ठिकाणी मयत झाले त्यांना सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल भारताचा स्वर्ग म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. काल जम्मू काश्मीर येथे श्रीनगरजवळ पहलगाम ज्या पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळामध्ये जे पर्यटक फिरत होते अशा निस्वार्थी पर्यटकांवरती आतंकवाद्यांनी मोठा भ्याड हल्ला केला आणि तो भ्याड हल्ला करून संपूर्ण देश खऱ्या अर्थानं काल हादरून गेलेला आहे. आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व भारताचे नागरिक म्हणून तसेच आमच्या पारेगाव पंचक्रोशीतील सर्व युवक असतील यांनी हा कॅन्डल मार्च आज काढलेला आहे. आणि आम्ही एक युवक म्हणून आज जे श्रीनगरवरती किंवा जम्मू काश्मीरवरती ज्या युवकांना खऱ्या अर्थानं रोजगार मिळण्याची संधी पर्यटनातून मिळाली होती, परंतु तो रोजगार हिरावण्याचं काम खऱ्या अर्थानं दहशतवाद्यांनी केलेलं आहे. आणि जे सुवर्णभूमी किंवा देवभूमी म्हटलं तरी वावगं ठरू नये अशा देवभूमीवरती आपल्या भारताच्या या आतंकवाद्यांनी हल्ला केलेला आहे आणि आम्ही त्या सर्व आतंकवाद्यांचा व पाकिस्तानचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि जे पर्यटक त्यातील काही महाराष्ट्रातील पण काही लोक होते, अशा सर्व पर्यटकांचा झालेला मृत्यूबद्दल अतिशय खेद वाटतो. आणि या सर्व पर्यटक झालेला मृत्यू पावलेल्या पर्यटकांना आम्ही आमच्या पंचक्रोशीच्या वतीनं सर्व समस्त युवकांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे जो काही क्रूर दहशतवादी हल्ला झाला, त्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण येथे जमलेलो आहे. माणुसकीला काळीमा फासवणारा असा हा दहशतवादी हल्ला होता. पहलगाम तसं पाहिलं गेलं तर हा काश्मीरमधला सगळ्यात सेफेस्ट प्लेस म्हणून पहलगामकडे पाहिलं जातं. गेल्या जोपासून आर्टिकल 370 हटवल्यानंतर देशभरातून, विदेशातून अनेक पर्यटक तिथं लाखोच्या संख्येने पहलगाम, कुपवाडा, पहलगाम या भागाला व्हिजिट देत होते. 2 वर्ष सगळं सुरळीत चालू असताना अचानक काल दहशतवाद्यांच्या डोळ्यात हे काही चांगलं दिसलं नाही. काश्मीरमधील जे जनजीवन ते सुरळीत चालू होतं, पूर्वपदावर येत होतं, काश्मीरी युवकांना रोजगार भेटत होता. परंतु एवढं सगळं असताना हा समाज, काश्मीरमधला जो समाज आहे तो पुन्हा एकदा दहशतवादाकडे कसा जाईल याचा प्रयत्न करण्यासाठी दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. या हल्ल्यात नुसते 26 पर्यटक ठार नाही झाले. या हल्ल्यामध्ये 26 पर्यटक नुसते ठार न होता तर काश्मीरमधील युवकांचा रोजगार सुद्धा त्या ठिकाणी संपलेला आहे. आज जर अशा भयावह परिस्थितीमध्ये काश्मीरमध्ये बेरोजगारी वाढल, दहशतवाद्यांचा जो मेन मुद्दा, जो उद्देश होता तो कुठंतरी सक्सेस होतो काय अशी आता शक्यता निर्माण झाली आहे. परंतु आपण देशवासी म्हणून त्या 26 जणांच्या कुटुंबियाच्या सदैव सोबतच राहू. तसेच काश्मीरमधील युवकांना परत कसा रोजगार उपलब्ध होईल याच्यासाठी देश म्हणून, आपण देशाचे नागरिक म्हणून याचा प्रयत्न करू आणि झालेला हल्ला हा अतिशय निंदनीय आहे, त्याबद्दल आपण सर्वांनी निषेध व्यक्त करूया. Thank you.
काल 22 तारखेला काश्मीर येथे पहलगाम येथे जो आतंकवाद्यांनी हल्ला केला, त्यामध्ये संपूर्ण 26 जणांचा जो मृत्यू झालेला आहे, त्याबद्दल आम्ही इथं पारेगाव पंचक्रोशीमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आलेला होता. त्या मृत पावलेल्या कुटुंबियांमध्ये, त्यांच्या दुःखामध्ये समस्त भारत देश सहभागी आहे. फक्त महाराष्ट्र नाही, पूर्ण देश इथे हादरला गेलेला आहे. तर तो भ्याड हल्ला झाला, त्यामध्ये आपलं सरकार असेल त्याने पण लवकरात लवकर काही ऍक्शन घेऊन आणि तो दहशतवाद्यांना धडा शिकवला पाहिजे. हे सर्व मी महाराष्ट्राच्या वतीने त्यांना हे करतो आणि जे 26 जण त्यामध्ये मृत्युमुखी पावले त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.